पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नमस्कार, आपला सर्वांचं धर्मवीर न्यूजमध्ये स्वागत आहे. या ठिकाणी एरंडोली येथे अ, नाशिकवरून बेंगलोरकडं चाललेलं आर्मीचं जे हेलिकॉप्टर आहे ते अचानकमध्ये बिघाड झाल्याकारणानं इमर्जन्सी लँडिंग या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. एरंडोली येथील अ, एका शेतामध्ये इमर्जन्सी लँडिंग झालेलं आहे. त्या हेलिकॉप्टरमध्ये काही बिघाड झाल्याकारणानं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, बंदोबस्तही करण्यात आलेला आहे. अ, ग्रामीण अ, पोलीस ठाण्याचे पी I आणि अ, त्यांचे सर्व साथीदार अ, या ठिकाणी अ, त्याला सुरक्षा म्हणून आणि अ, देत आहेत.
सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरची एरंडोली गावात इमर्जन्सी लँडिंग, अख्खं गाव लुटलं हेलिकॉप्टर पाहण्यासाठी. सैन्य दलाच्या मेकॅनिकल टीमची तत्पर सेवा, पुन्हा घेतली आकाशी भरारी. तालुका मिरज, एरंडोली वृत्त. सविस्तर वृत्त असे की भारतीय सैन्य दलाचे हेलिकॉप्टर नाशिकहून टेकअप घेऊन बेंगलोरकडे जात असताना अचानक मागच्या पंख्यामध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्याचे हेलिकॉप्टरचे पायलट यांच्या लक्षात आले. सकाळी नऊच्या सुमारास अचानक आकाशात घिरट्या घालणारे हेलिकॉप्टर एरंडोली गावात सुरक्षित स्थळी उतरण्याचे धाडस पायलट करत होते. संपूर्ण एरंडोली गावावर हेलिकॉप्टर घिरट्या घालत उतरण्यासाठी सुरक्षित जागा शोधत होते. गावातील लोक आश्चर्यचकित होऊन हेलिकॉप्टरकडे पाहत होते, परंतु काही वेळातच एरंडोली गावातील एका शेतात हेलिकॉप्टरची सुरक्षितपणे इमर्जन्सी लँडिंग करण्यात पायलट यशस्वी झाले. यशस्वी लँडिंगनंतर पायलट यांनी सैनिक सैन्य दलाच्या नाशिक येथील डिफेन्स विभागाशी संपर्क साधून तज्ज्ञ मेकॅनिकल इंजिनियर यांना पाचारण केले. काही वेळातच दुसऱ्या हेलिकॉप्टरने मेकॅनिकल टीम संकेतस्थळावर पोहोचली. जवळपास दीड ते दोन तासाच्या मेहनतीनंतर तांत्रिक बिघाड दुरुस्ती करून यशस्वी चाचणी घेतली. यशस्वी चाचणीनंतर सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरने पुन्हा आकाशात भरारी घेतली. सुरक्षेच्या कारणाने ग्रामीण पोलीस ठाण्याचा फौजफाटा, ॲम्ब्युलन्स, अग्निशमन दल तैनात करण्यात आले होते. चोख बंदोबस्तात सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरची सुरक्षा करण्यात आली. ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, पोलीस निरीक्षक रणजित तिपे रणजित तिपे यांच्या टीमने संकेतस्थळावर कर्तव्य पार पाडले. Dharmveer News, Vikrant Londhe, Erandoli.